नमस्कार मित्रो हो, नुकसान भरपाईचे पैसे म्हणजेच नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिके किंवा शेतीचे नुकसान जर आपले झालेले असेल तर शासनाकडून मिळणाऱ्या नुकसान भरपाईचे पैसे, नुकसान भरपाई आता फक्त याच शेतकऱ्यांना मिळणार आहे, कारण शासनाने या संदर्भात नवीन परिपत्रक जारी करून माहिती दिलेली आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही दिली जाणार आहे, कधीपासून हा नियम लागू होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी महसूल व वन विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. शेतीपीक नुकसानीसाठी पंचनामे करण्याच्या प्रक्रियेचे कृषी विभागाच्या ॲग्रीस्टॅक योजनेशी एकत्रीकरण करण्याबाबत. तर परिपत्रकामध्ये काय नेमकं म्हटलेलं आहे पहा. केंद्र शासनाची ॲग्रीस्टॅक ही योजना राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत राबवण्यात येत आहे. कृषी विभागाच्या विविध योजनांचा लाभ जलद व परिणामकारकपणे शेतकऱ्यांना मिळण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर ID बंधनकारक करण्यात आले आहे. दिनांक 15 जुलै 2025 पासून मदत व पुनर्वसन विभागाअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपिके किंवा शेतजमिनीच्या नुकसान मदतीसाठी कृषी विभागाच्या ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत मिळालेले शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर ID बंधनकारक करण्यात येत आहे. शेतीपीक नुकसान मदतीसाठी प्रचलित पद्धतीने पंचनामे करताना त्यामध्ये एक रकाना शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर IDसाठी ठेवण्यात यावा. शेतीपीक नुकसान मदत वाटपाच्या DBT प्रणालीमध्येही एक रकाना शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर IDसाठी तयार करून त्यामध्ये शेतकरी ओळखपत्र क्रमांक भरण्यात यावा. टप्प्याटप्प्याने ई पंचनामा राज्यात सुरू करताना पंचनाम्यामध्ये शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर ID असणे बंधनकारक राहील. तर अशा प्रकारे मित्र हो, शासनाने हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करून, शासन परिपत्रक निर्गमित करून शासनाने यामध्ये माहिती दिलेली आहे की 15 जुलै 2025 पासून म्हणजे येत्या खरीप हंगामापासून आपल्या जर शेताचे किंवा शेती पिकाचे नुकसान झालेले असेल नैसर्गिक आपत्तीमुळे, तर नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई मिळण्यासाठी आपल्याकडे आता फार्मर ID म्हणजे शेतकरी ओळखपत्र क्रमांक असणं अनिवार्य आहे. तर मित्रो, ही महत्त्वाची अपडेट आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की त्यांच्या व्हॉट्सअपवरती, आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.